Hello guys, welcome to my channel. माझ्या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आपल्या दैनंदिन स्केचिंगच्या सिरीजमधलं हे पुन्हा एक प्रॅक्टिस स्केच आहे. जॉमेट्रिकल शेप घेऊन आपण प्रॅक्टिस करतो आहोत. खरं म्हणजे हे रेखाटत असताना खूप सहजपणा आणण्याची गरज आहे. जॉमेट्रिकल शेप घेऊन संबंधित जे चित्र आहे, जे आपण रेखाटण्याचा प्रयत्न करतोय, त्याची प्रमाणबद्धता, त्याच्यामध्ये रेखाटनामध्ये सुसूत्रता आणणं जास्त गरजेचं असतं. जॉमेट्रिकल शेप समोर आपल्या रेफरन्स फिगर असेल तर त्याच्या अनुषंगाने त्या फिगरचा अँगल, त्याचा पर्स्पेक्टिव्ह, हात पाय, त्याचं प्रोपोर्शन, त्याची ॲनाटॉमी, ह्या सगळ्या गोष्टींचं भान ठेवता ठेवता पेन्सिल स्केच अतिशय आत्मविश्वासाने जेव्हा आपण पूर्ण करायचा प्रयत्न करतो त्यावेळेला पुढच्या गोष्टी आपल्याला खूप सोप्या होत जातात. खरं म्हणजे हे रेखाटन तुम्ही पाहत असताना व्हिडिओ स्किप करू नका, कारण त्याच्या ज्या स्टेजेस आहेत त्या जर तुम्ही पाहिल्या नाही तर तुमचा अभ्यास होणार नाही. हा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवर हे जरी करत असलो तरी आपल्याला ते पेपरवर रेखाटल्याचा भास होतोय, हे या माध्यमाचं यश आहे. आता आपण तो लेअर घेऊन त्याची ओपॅसिटी कमी करून त्याची आउटलाईन करून घेतोय, कारण ही आउटलाईन आपल्याला रंग भरण्यासाठी उपयुक्त होणार आहे. आउटलाईन हे चित्राला उठाव आणणारं सुद्धा माध्यम आहे, पण या माध्यमामध्ये, या डिजिटल माध्यमामध्ये रंगलेपणाच्या दृष्टीने आउटलाईन करणं जास्त गरजेचं असतं. पुढे आपण त्याच्यामध्ये फेरबदल करू शकतो, पण रंग भरण्याच्या प्रक्रियेमध्ये आउटलाईन अतिशय गरजेची असते. Procreate नावाच्या सॉफ्टवेअरमध्ये आपण ही फिगर प्रॅक्टिस फिगर म्हणून करत आहोत. केसांचा रंग, बॉडीचा एक सिंगल टोन आपण टाकला आहे. त्याच्यानंतर आपण ड्रेपरीचा रंग आहे, त्याच्यामधला डीप आणि लाईट टोन आपण ग्रॅज्युअली घेतो आहोत. डीप, लाईट आणि मिडल ह्या तीन टोनमध्ये कुठलंही स्केच करताना ते सुरेख दिसायला लागतं. खरं म्हणजे शेड, लाईट आणि मिडल टोन हे तंत्र आहे रंग भरण्याचं आणि ते तंत्र, ते शास्त्र आपण जर पाळलं आणि त्या पद्धतीने रेखाटन केलं आणि समोर असलेली फिगर आहे त्याचं जर निरीक्षण केलं, यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर चित्राचा अँगल, त्याच्या ड्रेपरीवर असणारा लाईट, त्यानंतर हात आणि पायामध्ये असणाऱ्या डार्क आणि लाईट शेड्स याचं आधी निरीक्षण करणं आणि त्यानंतर रंगलेपन करणं हे या प्रॅक्टिस स्केचमध्ये फार गरजेचं असतं. कारण त्याला डायमेन्शन आणताना तुमच्या रंगलेपनामध्ये किंवा रंग सिलेक्शनमध्ये त्याच्या टोनल व्हॅल्यूज जर आपल्याला साधता आल्या नाही तर चित्र ओंगळ दिसायला लागतं, चुकीचं वाटायला लागतं. त्यामुळं सौंदर्यशास्त्राच्या दृष्टीने चित्र रेखाटन करताना त्याचा लाईट सोर्स, त्याचा डीप टोन त्या प्रमाणात पडणं, ड्रेपरीचे फोल्ड करत असताना ते अतिशय नाजूक आणि त्या कापडाला साजेल असे करणं हा अभ्यासाचा भाग असतो. त्यामुळं ड्रेपरीवर रंगलेपन करत असताना आपल्याला त्याचा जो सॉफ्टनेस आहे त्याचा इफेक्ट आणताना कसरत करावीच लागते. आणि माझं तर असं म्हणणं आहे की सातत्यानं एक दोन फिगरचा स्टडी आपण केला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला ड्रेपरी आणि याची आयडिया येणार नाही. कारण तीन टोनमध्ये काम करत असताना छोट्या छोट्या डायमेन्शन्स ड्रेपरीमध्ये असतात, त्याची निरीक्षणं तुम्हाला काम करत असताना सापडणार असतात. कारण शाडोमधल्या हलक्याशा रिफ्लेक्टेड लाईट्स असतात शाडोच्या बाजूला, लाईटमध्ये त्याच्याजवळ वेगळा टोन असतो, तो बघणं गरजेचं असतं. त्यानंतर स्किनमधले शाडोमधले जे टोन आहेत त्याचा लाईटचा जो भाग आहे तो साधणं ही एक मोठी कसरत असते. चेहऱ्यामधला शाडोचा भाग आहे, आता डावा हात जो आहे तो निम्मा हात शाडोमध्ये गेलेला आहे आणि त्या दंडावर लाईट पडलेला आहे आणि त्याच्या प्रमाणामध्ये हातावर हलकासा लाईट पडला आहे. त्याचा परिणाम साधणं हे फार गरजेचं असतं आणि ते आपल्याला दिसतंय. तुम्ही रंगलेपन पाहत आहात, त्याचं बारकाईने निरीक्षण करा. टोन कसे बदलत आहेत. पायामध्ये आपण डीप टोन घेतला, त्यानंतर लाईट सोर्स आहे तो लाईट सोर्स घेतला, बोटांमधल्या हलक्याशा शेड्स आहेत, पलीकडच्या पायाला दिसणारा डार्क टोन आणि अलीकडच्या पायावर येणारा जो हायलाईट आहे त्यामुळं तो परिणाम अतिशय उत्तम साधला आहे असं माझं म्हणणं आहे. कारण याच्यामध्ये आपल्याला जरी ते सहज सोपं जरी आत्ता पाहताना दिसत असलं तरीसुद्धा हे रंगलेपन करत असताना जवळजवळच्या टोनमध्ये मिक्सिंग करत करत हे काम करावं लागतं. आपण प्रत्यक्षात या माध्यमात ज्या वेळेला काम करायला सुरू कराल तर तेव्हा तुम्हाला खरं म्हणजे या रंग देण्याची जी कसरत आहे ते तुम्हाला कळणार आहे. चेहऱ्यामध्ये आपण वेगवेगळे टोन देतोय तर तो इफेक्ट काही इतका सहज येत नाही. त्याच्यामध्ये शाडोचा भाग टाकून पाहायचा, त्यानंतर लाईट आहे, त्याचे मिडल टोन आहेत, चेहऱ्याच्या डायमेन्शन्स जे आहेत त्याच्यामध्ये हलकेसे वेगवेगळे टोन्स असतात, त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं असतं. चेहऱ्यामध्ये, डोळ्यामध्ये हळूहळू हळू आपण ज्या वेळेला काम करत जाऊ त्यावेळेला तो परिणाम आपल्याला साधताना दिसतो. चेहरा उठावदार दिसायचा प्रयत्न आपल्याला करावा लागतो. केसामधला जो भाग आहे, केसांमधला जो लाईट आहे, त्यानंतर चेहऱ्यावर आपण काम करत असताना कपाळावरचा लाईट, गालावरचा लाईट आहे, ओठ आहे, त्याच्यामध्ये खूप बारीक बारीक काम करणं, अभ्यास म्हणून या गोष्टी करायच्या असतात. आपण रेफरन्स फिगर जेव्हा घेतो त्यावेळेला त्या फिगरचं कॅरेक्टर, त्याचा लाईकनेस महत्त्वाचा नाही, पण चेहऱ्यामधले जे एक्सप्रेशन्स आहेत किंवा लाईटचा जो सोर्स आहे, चेहऱ्यावरचा ॲनाटॉमिकल जो पार्ट आहे, जे उंचवटे आहेत, नाकावरचा उंचवटा आहे, ओठांवरच्या शेड्स आहेत, शाडूंमधल्या गालावरचा टोन आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत करत आपल्याला हे डेली स्केच करायची सवय लागली पाहिजे. एक स्केच रोज कलरफुल करणं सातत्यानं करत राहणं यालाच अभ्यास म्हणतात आणि हा अभ्यास अनेक वर्ष करावा लागतो, त्यावेळेला हे साध्य होतं. ही फिगर आता जवळजवळ पूर्णत्वाला येत आहे. ड्रेपरीमधला पुरेसा अपेक्षित जो परिणाम होता तो आपण साधला आहे. हातामध्ये, पायामध्ये, चेहऱ्यामध्ये आपण सुद्धा सातत्यानं जवळजवळचे टोन देऊन आपण तो परिणाम साधलेला आहे. आता हे स्केच आपलं डेली प्रॅक्टिस स्केच म्हणून आपण याच्याकडे पाहू. ह्याच्याकडं खूप हायली फिनिश किंवा फोटो फिनिश फिनिशिंग अपेक्षित नाही. आपल्याला त्याचा परिणाम अतिशय सुंदर साधल्याचा आभास होतोय, हे यातली महत्त्वाची गोष्ट आहे. यासाठी मी तुम्हाला सातत्यानं अशा फिगर्स, त्याचं रंगलेपन हे सातत्यानं मी तुम्हाला व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं, लाईक करणं, त्याच्यावर कॉमेंट करणं, तुमच्या अपेक्षा काय आहेत, फिगरेटिव्हमध्ये ॲनाटॉमीचा स्टडी अपेक्षित असेल तर आपल्याला ते सुद्धा देता येईल. चेहरे आहेत, त्यांचे एक्सप्रेशन्स आहेत, लहान मुलांचे एक्सप्रेशन्स, मिडल एज असलेल्या ह्युमन फिगर्स त्यांचे एक्सप्रेशन्स, काही सिनियर लोकांचे एक्सप्रेशन्स, या सगळ्यांचा अभ्यास तुमच्या अपेक्षेप्रमाणे देण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. पण तुम्ही मला आपल्या कॉमेंटद्वारे तुमच्या सूचना करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा आणि सातत्यानं माझे सगळे व्हिडिओ बघत राहा. मला आनंद वाटेल. धन्यवाद.